नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती. राज्यात पावसाचा जोर वाढणार असल्याचा अंदाज हवामान खात्यानं दिलाय. कोणत्या जिल्ह्यात पावसाचा जोर वाढणार पाहण्यापूर्वी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. राज्यात मान्सूनची चांगल्या प्रकारे वाटचाल सुरू आहे. पावसासाठी पूरक वातावरण सध्या निर्माण झालंय. अशात राज्यात पावसाचा जोर वाढणार असल्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. हवामान विभागाच्या अंदाजानुसार मुंबई, पुण्यासह कोकणातील काही जिल्हे व विदर्भातील सर्व जिल्ह्यात पुढील चार ते पाच दिवस मुसळधार पावसाची शक्यता आहे. दरम्यान कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यात पुढचे चार दिवस वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचे असणार आहेत. तर मुंबई आणि पुण्यात घाट विभागातही जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यामुळे या भागात येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर विदर्भातील सर्व जिल्ह्यात देखील पंचवीस जूनपर्यंत पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. दरम्यान राज्यात वातावरणाच्या मधल्या थरात विदर्भ आणि लगतच्या भागावर वाऱ्याची चक्रीय स्थिती निर्माण झाली आहे. वातावरणातील हा बदल पावसासाठी पूरक आहे. त्यामुळे पुढचे पाच दिवस कोकणात बहुतांश भागात, मध्य महाराष्ट्रात पहिले दोन दिवस काही ठिकाणी तर मराठवाड्यात काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. यांसह विदर्भात बहुतांश ठिकाणी पावसाची शक्यता आहे. पुण्यात असं राहील हवामान. पुण्यासह परिसरातील हवामानाबद्दल बोलायचे झाल्यास पुणे आणि परिसरात वातावरण सामान्य असेल. दरम्यान पावसाच्या हलक्या सरी कोसळण्याची शक्यता आहे. उद्या म्हणजेच तेवीस रोजी हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. तर चोवीस ते सव्वीस जून दरम्यान हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. तर सत्तावीस जूनला घाट विभागात तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. दरम्यान काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता नाकारता येत नाही. यापुढील हवामान अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.